नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सारडा वसतिगृहात विघ्नहर्ता प्रतिष्ठानतर्फे नवरात्र निमित्त फराळ. नगर सावेडी येथील टीव्ही सेंटर चौकातील विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सवात अनेक उपक्रम राबवत आहे. आज त्यांनी हडको येथील रामकरण सारडा विद्यार्थी वसतिगृहात मुलांसाठी नवरात्र निमित्त फराळाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश सोनवणे, नितीन भाऊ तनपुरे, सुनील डहाळे, श्रीकांत भालके, पिनू म्हस्के, सचिन महाजन, अजय कारला, वरद सोनवणे सह विद्यार्थी कार्यकर्ते मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सोनवणे म्हणाले, या नवरात्रात पालकत्वाच्या नात्याने आम्ही वसतिगृहातील मुलांसमवेत नवरात्र फराळ आयोजित केला. पालकांपासून दूर राहणाऱ्या व शिक्षण घेणाऱ्या मुलांना आपले पण कोणीतरी पालक आहेत या भावनेने हा उपक्रम घेतला. आज सर्वच विद्यार्थ्यांना साबुदाणा खिचडी, फळे, चिक्की, खजुराचा फराळ देण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या इथे प्रथमच विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे अध्यक्ष ते पैलवान योगेशजी सोनवणे व त्यांचे मित्रमंडळ आपल्या इथं वसतिगृहात आलेलं आहे. त्यांचं प्रथम आपल्या वसतिगृहातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आता नवरात्रीचे दिवस असल्यामुळे सगळीकडे म्हणजे आपल्याला उपास पण उपासाचे हे सगळ्यांना उपास असते. त्यांनी आपल्या वसतिगृहातील सर्व मुलांना त्यांच्या मा प्रतिष्ठानच्या मार्फत फराळ ठेवलेला आहे. त्याबद्दल सगळं त्यांच्या म-, मंडळाचं सगळ्या मी स्वागत करतो व आभार मानतो व आपल्या वसतिगृहातर्फे छोटासा स-, सत्कार करतो. त्यांनी तो स्वीकारावा ही अशी विनंती करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.